संग्राम भैया जगतापांच्या माध्यमातून या वर्षी या ठिकाणी त्या स्पर्धेचं आयोजन होत आहे या स्पर्धेच्या निमित्ताने राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यातून निवड चाचणी होऊन तिथला संघ येतो आणि ही स्पर्धा राज्य अजिंक्यपद स्पर्धा असते या ठिकाणी जे पैलवान जिंकतात ज्यांचे क्रमांक येतात ती थी नॅशनलला टीम जाते त्यामुळे राज्याच्या टीमचं सुद्धा निवडणूक निवडू निवड या निमित्तानं होते आणि एक मोठी भव्य दिव्य स्पर्धा या ठिकाणी संग्राम भाई यांच्या प्रयत्नात होतीये अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या विद्यमान महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे आमच्या अध्यक्ष मान्य रामदास भाऊ तडस आणि आमच्या सगळ्या टीमच्या माध्यमातून ही स्पर्धा या ठिकाणी होती या स्पर्धेला राज्याचे मुख्यमंत्री मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांनी येण्याचं मान्य केलंय आणि हजारो स्पर्धक या ठिकाणी या, या स्पर्धेत सहभागी होतात वर्षभर ज्या स्पर्धेची कुस्तीगीर वाट पाहत असतात ती ही स्पर्धा आहे आणि एक अहिल्यानगर सारख्या जिल्ह्यामध्ये घेण्याचं खरं तर एक प्रयोजन यासाठी की या जिल्ह्याला एक मोठी कुस्तीची परंपरा आहे जुन्या काळातले पैलवान सबू रानबोकेंपासून आता आमचे गुलाब बर्डे असतील अशोक पर्यंत अनिल गुंजाळा असे अनेक चांगले पैलवान या जिल्ह्यानी राज्याला दिले देशाला दिले आणि म्हणून ही स्पर्धा या ठिकाणी होताना आम्हाला सगळ्यांना विशेष समाधान व्हाय सर सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग मध्ये सिंधुदुर्ग ते मुंबई ही जी विमानसभा शून्य तर येत्या आठ दिवसामध्ये विमानतळा काय कोण बोललाय नाही ठीक आहे आता मला असं वाटतं की याला राजकीय स्वरूप दिलं नाही पाहिजे कारण तर त्यांचं सरकार राज्यामध्ये होतं का नाही झालं ठीक आहे पण आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न नक्की करतोय मान्य नारायण राणे साहेबांची माझी या संदर्भात भेटही झालेली आहे माननीय राज्याचे मंत्री नितेश आणि काल आम्ही या विषयासाठी बसलो होतो त्यामुळे सेवा पूर्ववत होती पूर्ववत होईल त्याच्यामध्ये काय अडचण नाही सुद्धा विमानतळ अशी मागणी आज आमच्या आमदारांनी आणि सर्व इथल्या नागरिकांनी ती मागणी केली आहे मला असं वाटतं की देशामध्ये कुठेही जर नव्यानं विमानतळ करायचं असेल तर त्याची जागा जी लागते ती राज्य सरकार देत असते कुठेही देशात कुठेही तुम्ही विमानतळ करा एकदा राज्य सरकारनं भूसंपादन करून आम्हाला दिल्यानंतर पुढचं काम आमचं असतं केंद्र सरकारचं असतं त्यामुळे आमचे आमदार संग्राम भैया असतील त्यांचे सगळे या ठिकाणचे त्यांचे सहकारी असतील या सगळ्यांना माझी तीच विनंती मी त्यांना केली की <coughs> शेवटी राज्य सरकारचे प्रतिनिधी आपण सगळे आहात त्यामुळे या ठिकाणी या भागाला नवीन विमानतळाचा जो विचार आपला आहे त्यासाठी राज्य सरकारकडे पाठपुराव करून आपण एखादी जागा ही ताब्यात घेतली पाहिजे त्याचं भूसंपादन हे राज्य सरकार करतं आणि मग आमच्याकडे एआयच्या माध्यमात विमानतळाचं त्या ठिकाणी निर्माण होत नाईट ना, लँडिंगचा प्रश्न मी कालही सांगितलं की शिर्डीच्या नाईट लँडिंगचा प्रश्न सुटलाय त्या ठिकाणी सीआयसीएफ ची मॅन पॉवर लागत होती एटीसी ची मॅन पॉवर लागत होती ते दोन्ही प्रश्न संपलेत या देशाच्या गृहमंत्री मान्य अमित भाई शाह यांच्या खात्याकडनं होम मिनिस्ट्रीकडनं कडनं ची मॅन पॉवर आम्हाला हवी होती मी त्यांना विनंती केल्यानंतर दोन दिवसातच पंचेचाळीस लोक पाहिजे होती पंचावन्न लोक शिर्डी विमानतळावरती आता रिक्रूट झाले एटीसी ची मॅन पॉवर सुद्धा आली आहे प्रश्न आहे की त्या ठिकाणी रनवेच चा रिकार्पेटिंग चालू आहे ला अजून दोन ते तीन महिने लागतील कारण नाईट मध्येच ते काम चाललंय कारण दिवसभरामध्ये जायला यायला अडचण नको म्हणून रात्रीमध्ये रिकार्पेटिंगचं काम चालू आहे त्यामुळे रिकार्पेटिंगचं काम पुढच्या दोन महिन्यामध्ये संपेल माझ्या माहितीप्रमाणे मार्च अखेर किंवा एप्रिल मध्ये निश्चितपणे शिर्डी विमानतळाचं नाईट लँडिंग सुरू नवी मुंबई विमानतळ नवी मुंबईचं विमानतळ लवकरच आता आपल्या सेवेत दाखल होत आहे मार्च पंचवीस अखेर डोमेस्टिक म्हणजे देशांतर्गत विमान सेवा जी आहे ती सुरू आहे आणि एप्रिल अखेर आंतरराष्ट्रीय स्वरूपाची विमान सेवा सुरू होते डोमेस्टिक